ही तिखट होती आपण.
माझ्यासारखी डॅम्बिस पिक्चर.
त्याच्यामध्ये तुम्ही भुट्टा भाजताय.
हो, तुमचा लुक पण असं जरा डॅम्बिस वाटतो, पण खरंच
तुला आवडते कांदा भजी?
खूप आवडलं. I know, मी हा तुला प्रश्न विचारून खूप दिवस झालेत आणि त्यासाठी मनापासून सॉरी.
ए चल पाणी पुढे लगा.
मी मिरवणार नि समद्यांची जिरवणार. आता कळलं ना तुम्हाला कोण आहे माझ्यासोबत? तीच ती कोल्हापुरी अभिनेत्री जी पुण्यात राहते. येस, ती आहे amruta dhongade. So मी आता अमृताला भेटणार आहे आणि तिच्यासोबत आज मी माझा बिंग भुक्कड हा एपिसोड शूट करणार आहे. मी पुण्यात आहे आणि आज ती मला पुणे एक्सप्लोअर करणार आहे. तिला काय काय खायला आवडतं, कुठे कुठे ती मला घेऊन जाणार आहे, तिला आवडत्या गोष्टी ती मला एक्सप्लोअर करायला लावणार आहे. मी पण खूप एक्सायटेड आहे. जास्त वेळ घेणार नाहीये, आपण लगेच जाऊया आणि तिला भेटूयात. So let's start.
Sayali,
कशी आहेस? कशी आहेस?
मस्त, तू कशी आहेस?
मी पण मस्त.
सगळ्यात आधी welcome to Pune आणि welcome to my new place.
Yes, नवीन घर घेतलंयस ना तू इथे?
हो हो हो, खूप मी सज्ज आहे.
तो खाण्यासाठी सज्ज आहेस?
म्हणजे मी काहीही खाल्लेलं नाहीये, रिकामं आहे सध्या.
<laughs> हो हो ना. मग आज मला तू पुणे एक्सप्लोअर करणार आहेस, पण मला त्यात तुला एक चॅलेंज द्यायचं आहे आज.
हा बर, हा चालली आहे.
सो आपण जिथे चाललोय खाऊ, जिथे तुम्हाला घेऊन चालली आहेस खाऊ गल्लीत, ठीक आहे, तर तिकडे तुला असे 5 चाट आयटम खायचे आहेत.
हा ओके.
सो ओके, हे तुला चॅलेंज आहे माझ्याकडून.
चाट आयटम म्हणजे मी खाऊ सगळंच शकते. म्हणजे जर तुम्ही बिग बॉसचे एपिसोड काही बघितले असतील तर मी जिंकलेली आहे खाण्याच्या एपिसोड मध्ये.
हा हा
<laughs> हेही मी जिंकू शकते challenge, but I am so excited.
हा, चल चल, Challenge मग accepted?
Yes, done, accepted, accepted.
Yes, done. चल let's go.
Let's go.
Yes. So Amruta, आपण आता पुण्यात, मी पुण्यात आली आहे.
हो, येस.
मूळची कोल्हापूरची आहेस, पण पुणे, कोल्हापूर, मुंबई काय म्हणजे कुठचं काय आवडतंय आणि कसं कुठे मॅनेज होतेस?
अरे बघ, मला सगळेच जण मला म्हणतात आजकाल की बाबा तू नेमकी आहेस कुठली. म्हणजे मी कामामुळे अर्धा वेळ मी ठाण्यात राहिले, त्याच्यानंतर एक तर गाव कोल्हापूर आणि आमचं शिक्षण हे पूर्णपणे पुण्यात झालंय आमचं, म्हणजे माझ्या बहिणीचं, माझं, माझ्या भावाचं.
हा.
सो आम्ही सगळे म्हणजे नाही म्हटलं तर आम्ही अर्धे कोल्हापूरकर अर्धे पुणेकर असं म्हणायला हरकत नाही. पण येस, हे मिक्स आहे सगळं. तर अख्खं म्हणजे अर्ध निम्म सगळंच शिक्षण, माझं करिअर हे अख्खं पुण्यात झालंय.
पुण्यात झालंय का?
त्यामुळे पुणे ही माझी खरं तर कर्मभूमी आहे आणि कोल्हापूर ही जन्मभूमी.
सो सायली, आपण जिथे आलो आहे ते ऍक्च्युली माझ्या घरापासून जिथे मी आता राहते तिथून ही खाऊ गल्ली आहे, जिथे गोयलगंगा खाऊ गल्ली असं म्हणतात.
हा. हा. अच्छा. हा.
सो हे खूप जवळ आहे माझ्या, म्हणून आम्ही बऱ्याचदा, मी, माझी बहीण, माझे फ्रेंड्स, आम्ही बऱ्याचदा इथे खायला येतो.
हम्म. हम्म.
आणि इथे खूप खूप व्हरायटी आहेत.
हम्म.
म्हणजे माझ्या मते तुला चायनीज पासून महाराष्ट्रीयन, then माझ्या मते FCचं जे गुडलक कॅफे आहे त्यांची अजून एक फ्रँचायझी जी आहे ती इथे आहे.
chaat. हो का?
हा, सो मग बऱ्याचदा FCला जर नाही मिळालं जायला गुडलकला तर मी इथे येते.
हा. येस, आपण नक्की जाऊ तिथे, ट्राय करू.
आणि हो, नक्की जाऊयात.
हा.
आणि मुळात हा इथे येण्याचं रिझन असं पण आहे की माझा हा कॉलेजचा रोड आहे, त्यामुळे येस.
हो, कुठे कॉलेज तुझं?
सो माझा इकडून स्ट्रेट आपण गेलो की माझं सिंहगड कॉलेज, इथे मी 11th 12th science केलं.
क्या बात आहे.
सो तो हा रोड आहे आणि बऱ्याचदा मी कॉलेज बंद करून इथे पण आलेले आहे.
हा.
<laughs>
<laughs> ओके, मला सांग की तू म्हणालीस की तू सायन्सला होतीस ना, मग सायन्समध्ये करिअर न करता तू इथे कशी वळलीस?
हो, बापरे, हे मला म्हणजे माझे टीचर, माझे जे कोणी असतील ना, त्यांना ते खरंच असे बसले असतील डोक्याला हात लावून.
हा. हम्म. कारण होतीस का तू अभिनेत्री व्हायचं डोक्यात होतं तुझं?
अजिबात नाही, नाही, काही नव्हतं सायली.
हा हा.
मी म्हणजे हे बऱ्याच जणांना माहिती असेल की माझं काहीही ठरलं नव्हतं. मला आई वडिलांनी प्रॉपर सांगितलेलं की तुला डॉक्टर व्हायचं आहे आणि तू डॉक्टरच व्हायचं.
हम्म. हो.
म्हणजे हे अतिशयोक्ती नाही, पण माझी आई मला ॲप्रन द्यायची, माझं जे प्रॅक्टिकलचं ॲप्रन असायचं ना, तर ती मला घालायला द्यायची.
हा. हा.
का तर तू प्रॅक्टिकल संपलं तरी ते तू घालून घरी येत जा गाडीवरून, का तर लोकांना असं वाटेल की माझी मुलगी डॉक्टर आहे.
आई ग, खरंच असं व्हायचं?
<laughs> सो एवढं मला दाखवलं होतं, पण माहित नाही डेस्टिनी माझी काय होती.
हं? ओ. आणि पण आता आईला काय वाटतं जेव्हा मुलगी अभिनेत्री झालीये?
आणि अचानक मला ती, अरे ते तर लोकांना जग जाहीर आहे की ती किती खुश आहे. इव्हन दो डॅडी पण खुश नव्हते, पण आता बिग बॉस मध्ये पण जेव्हा ते एंटर झाले तेव्हाही त्यांना कळलं, सगळ्या महाराष्ट्राला कळलं की येस, आता फायनली त्यांना ते आवडतंय आणि त्यांनी ऍक्सेप्ट केलंय की येस, आपली मुलगी काहीतरी छान करतीये आणि त्यांना कॉन्फिडन्स आलाय आता.
हा. हम्म. <laughs>
त्यामुळे खूप खूप जास्त, माझ्यापेक्षा जास्त सपोर्ट आता ते मला करतात.
Yes.
So I am so lucky. तर आपण जाऊयात.
जाऊयात. येस. तर भरपूर चालल्यानंतर तो बघ पाणीपुरीवाला दिसलेला मला.
येस, फायनली मला पाणीपुरीवाला भेटलाय आणि आपण खरं तर जरा उजेडात आलोय.
ये. <laughs>
मी मोस्टली जेव्हा येते तेव्हा एक अंधार असतो कम्प्लीट, म्हणजे आणि खूप, आणि कॉलेज इथे जवळ असल्यामुळे कॉलेजची मुलं मुली जास्त असतात इथे आणि भयानक गर्दी असते.
हा. हम्म.
म्हणजे हे आता तरी रिकामं रिकामं दिसतंय. आज स्टॉल पण आता रिकामा आहे, पण आता पाणीपुरी आपण इथे खाणार आहोत फायनली.
हम्म. येस, चल.
चलो, let's start.
चला नमस्कार, बिंग भुक्कडमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. मी तुमच्या सगळ्यांची लाडकी अमृता.
आणि मी सायली.
सॉरी सायली, तू आहेस का?
<laughs> माझा रोल घेतलास का काढून?
नाही काय आहे, आता नुकताच मी पाणीपुरीचा स्टॉल उघडलेला आहे.
हा.
माझ्या पाणीपुरीच्या स्टॉलमध्ये सायली आणि बिंग भुक्कडच्या सगळ्या टीमचं मनपूर्वक स्वागत.
अगं तो बघ बिचारा, तो <laughs> तो बिचारा घाबरला अगं की <laughs> बरं पण मला तुझ्याच हातची आता पाणीपुरी खायची आहे, ठीक आहे?
सॉरी भैया या. ए नाही म्हणजे पकडला गेलोच आहे आता आपण तर. भैया आ जाओ. काय बोलतेस? सो भैया मैं बनाऊंगी पानीपुरी, ठीक है?
और आपको टेस्ट करना है और बताना है कैसा है,
मेरे को
हाँ ये चैलेंज है, है कि नहीं?
है ना?
तैयार है ना तुम्ही?
लो मैडम को लो ना, फिर मेरे को क्यों ले रहे हो?
अरे नहीं, मैं खिलाऊंगी आपको.
<laughs>
चलो रेडी भैया, आप सिर्फ मेरे को ये कान से बताओ, मैं ये नहीं कैप्चर करेंगे. सो फर्स्ट भैया बताओ. <laughs>
नहीं, इधर से जीरा है, स्पेशल है, रेगुलर है, लहसुन है, हाजमा है, पुदीना।
हाँ येस. सो सायली तुला काय हवंय मला जरा सांगतेस का बरं?
जे तू आज मला खायला देणार आहेस, मी पुण्यात आली आहे तुझ्याकडे, तुझ्या इथे तुझ्यासारखं
ओके भैया प्लेट दे दो, एक प्लेट.
प्लेट वो ऊपर.
तुला जे आवडतं ते खायला.
अच्छा ये वाला, ओके.
ये वाला ये ले लो, ये इसमें प्याज डाल दो, ये प्याज ले लो और
येस येस येस. म्हणजे मला इथे येण्याचं रिझन पण मला एक खूप भारी वाटतं सांगायला की आजकाल हायजीन आणि ह्या गोष्टीकडे इतके सिरियसली बघतात सगळेजण, आणि मला आवडलं की दादा स्वतः म्हणाले की तुम्ही हे यूज करा म्हणून.
हम्म. हम्म.
Thank you भैया. ओके सर मी तयार आहे. चलो चलो आ जाओ, आपको खाने को क्या क्या चाहिए सब मिलेगा यहाँ पे.
<laughs>
पानीपुरी मिलेगा, खट्टा तीखा मीठा, कौन सा वाला चाहिए आपको?
मेरे को मीडियम चाहिए.
ए मॅडम को मीडियम चाहिए, ठीक है चलो. तो सगळ्यात आधी आपण पुरी घेतली. हे जे मी माझ्या घरी अजिबात करत नाही ते मी बाहेर येऊन करायला लागले.
त्याच.
हे घेतलं.
<laughs>
नंतर ह्याच्यातून तुम्हाला कुठल्या फ्लेवरची पाणीपुरी हवी आहे मॅडम हे सांगा. मीडियम हवी आहे नाही?
मीडियम हवी आहे मला, मीडियम.
माहित नाही आता हे. प्लीज ट्राय कर आणि मला सांग कशी झाली. हे बघ, खानावळवाली अमूकडनं तुला मिळालेलं आहे हे. काय बोलते, खरंच छान झाली आहे का? मी पण ट्राय करते.
<laughs> खरंच खूप भारी झाली आहे.
भैया जम रहा है ना मेरे को?
हाँ, जम रहा है ना, क्यों नहीं?
हाँ यही चाहिए था मेरे को. क्या आप बोले कि मैडम आपको जम रहा है तो मैं टेक ओव्हर कर लेती हूँ ये.
हम्म.
अच्छा बोलते.
हे गोड आहे, सो आपण तिखट पण मध्ये मिक्स करू शकतेस ना तू.
हो हे बघ, मी आहे ना जरा चटपटी तिखट सगळं सगळं म्हणजे माझ्याकडे बघून वाटतच असेल सगळ्यांना की ती मी आहे, तर मी सगळं मिक्स करून खाणार आहे आता.
हम्म. हम्म.
हा सायली, येस, सो मला कळलंय की मी पाणीपुरीचा स्टॉल काढू शकते. येस, तर नेक्स्ट टाइम बिंग भुक्कड प्लीज माझ्या स्टॉलवर तुम्ही नक्की या.
ही तिखट होती आपण.
माझ्यासारखी.
<laughs> कोल्हापूरची आहेस ना तू?
आता मी, येस, आता मी तुला गोड पण देते कारण ते पण आहे माझ्याकडे क्वालिटी.
कारण तू पुण्याची आहेस म्हणून.
सेकंड वाला हो गया स्पेशल,
वाव,
मज्जा.
मज्जा.
थर्ड वाला हो गया रेगुलर।
कुठची?
मी गेले इतके दिवस झालं जसं माझा डाएट चालू झालेला आहे, मी खरं सांगते, मी पाणीपुरी खाल्ली नव्हती, तुमच्यामुळे मी पाणीपुरी खाल्ली <laughs> आणि एवढी खाते की माझं स्टॉलच मी घेतलेला आहे विकत इथे.
मनसोक्त. आणि आज एवढी खातेस. <laughs>
भैया अब मैं बनाऊंगी और आप खाओगे.
मुझे मीठा दे दो, मुझे मीठा दे दो, मीठा दे दो.
अरे नहीं नहीं नहीं, मेरे को देना है उनको. अच्छा था भैया, ये भी अच्छा था.
मस्त.
मेरे को ना अभी आपको देना है. टाकायचं याच्यात. भैया ये लो ये लो ये लो ये लो.
और बता दो हाँ कैसे बनाया.
अच्छा बनाया दीदी ने, बहुत अच्छा है पानी।
हाँ हाँ, क्या बात है.
शाबास.
<laughs> सो अमृताला जमलेला आहे Panipuri.
<laughs> How sweet. Yes,
so लवकरच अमृता पाणीपुरीचा स्टॉल.
हो हो, हे फक्त लोकमतवाले आले कीच माझा स्टॉल सुरू होईल, बाकी ठिकाणी मला माहित नाही.
<laughs>
<laughs> येस, मजा आली मला.
सो मजा आली ना?
Thank you भैया, आपने इतना मुझे खाने दिया और मेरे नाम कर दिया पूरा चामुंडा पाणीपुरी.
आणि
सो माझ्या मते गोलगंगाला बऱ्याच पुणेकर जे सिंहगड रोडला राहतात आणि हे कॉलेजच्या मुलांना हे मोस्टली हे ठिकाण माहिती आहे. सो माझ्या मते प्लीज मस्ट ट्राय पाणीपुरी, खूप कमाल आणि याच्याकडे खूप व्हरायटी आहे यार.
येस,
सायली, तुम्ही मुंबईत येऊन पुण्यात इथे ही पाणीपुरी आवडली तुम्हाला म्हणजे बघ.
पाणीपुरी मला आवडली.
सो पुणेकर
नेक्स्ट टाइम मी येणार आहे पुण्यात तेव्हा इथं येणार.
या, आणि तुम्हाला मी इथे भेटू शकते कुठेही माझ्या हातून पण.
<laughs>
Thank you. So Sayali, कसं वाटलं तुला पाणीपुरी खाऊन माझ्या हातची?
तुझ्या हातची पाणीपुरी खाऊन मला असलं भारी वाटलं, असलं भारी वाटलं, असलं भारी, लई लई भारी, जाम भारी, एक नंबर, वन टच.
असलं लय भारी, जाम भारी वाटलं ना? लय भारी ना, एक नंबर. येस, येस पाहिजे तुम्हाला.
हा हा,
बरं, आता माझ्या मते सनसेटची वेळ झालेली आहे छान. आणि जसं तुम्ही मला सांगितलं होतं की निवांत क्षण नावाचं एक तुमचा जो सेगमेंट आहे, सो त्याच्यासाठी मला जर विचारशील तर माझ्याही घरापासून जवळ आणि पुणेकरांचं जरा फेवरेट ठिकाण म्हटलं तर खडकवासला.
निवांत क्षण.
आणि बरेच जण तिथे जातात आणि मला खूप जवळ असल्यामुळे मी पण बऱ्याचदा तिथे जाते. सो माझ्या मते मस्त छान सनसेटची वेळ झालेली पण आहे आणि इथे जसे बरेच स्टॉल आपण बघितले, सो याच्याही पेक्षा जास्त माझ्या मते खडकवासला मिळतील आपल्याला आणि बरंच काही काही एक्सप्लोर करायला मिळेल. सो आपण आता तिथे जाऊयात.
चल चल जाऊया.
चलो let's go. दादा थांबा, आम्ही पण येतोय.
थांब हळू. खडक.
फायनली आपण खडकवासला आलोय सायली, आणि
येस. हा
खूप दिवसांनी म्हणजे बऱ्याच वर्षानंतर मी इथे आली आहे.
हा.
हो, खूप म्हणजे खूप वर्ष झाली मला इथे येऊन आणि इथे खूप चेंज पण केलंय.
हम्म.
म्हणजे आधी इथे बसायला वगैरे काही नव्हतं, आम्ही खाली वगैरे जायचो पाण्यात खेळायला.
हम्म.
आणि म्हणजे घरी जरा कळलं की आम्ही खडकवासला चाललोय.
ए आई, हा ते सगळं ठीक आहे, पण इथे खायचं आपल्याला इथे पण भुक्कडगिरी करायची आहे आपल्याला.
हा करायचे भुक्कडच.
हो, भुक्कडगिरी पण करायची आहे. इथे आपल्याला गप्पा पण मारायच्या आहेत.
ते काय आहे, पाणीपुरीने तसं नाहीच भरलंय म्हणे पोट,
तुझा काय खायचंय तुला बोल.
पण आपण ए इथे खूप ऑप्शन आहे. आपण इथे आपण काय झालं, बुट्टा बुट्टा खाऊ शकतो, बुट्टा, मॅगी खाऊ शकतो, भजी खाऊ शकतो.
भुक्कड भुट्टा खाऊ शकतो, मॅगी खाऊ शकतो. काय खायचंय बोल.
आणि
बघ आता आपला 5 चॅलेंज पैकी एक तर चॅलेंज कम्प्लीट केलंयस तू पाणीपुरीत.
बर 5 चॅलेंज आहेत, बापरे.
म्हणजे 5 वस्तू तुला खायच्या होत्या असं चॅलेंज होतं.
हा ओके, खाल्लेली आहे.
त्यातलं एक गोष्ट तर तू खाल्लीस. सध्या तुझ्याकडे 4 आहेत.
हा आपण
सो इथे पण आहे बघ, मॅगी आहे. तुला मॅगी आवडते?
हो चालेल, मॅगी खाऊ शकतो आपण, भजी पण खाऊ शकतो.
चल मग आपण
भजी खाऊयात का? जरा असं पावसाचं वातावरण झालं की भजी बिजी कसं जरा भारी वाटतं खायला, नाही का?
भजी पण, हा चालेल. येस, भजी पण खाऊ शकतो.
चला आपण भजी खाऊयात.
Yes.
I am good, how are you?
Yes, 41.
<laughs>
अभी पैसा दिया है.
दादा काय आहे तुमच्याकडे? भजी आहे ना?
कांदा भजी, वडापाव आहे, पालक भजी, plain Maggi, cheese Maggi, veg Maggi, mayo Maggi, peri peri Maggi, masala Maggi, चाय, कॉफी, वडापाव आहे, कांदा भजी, पालक भजी, तरी भेल, मटकी भेल, plain Maggi, cheese Maggi, veg Maggi, mayo Maggi, peri peri Maggi, masala Maggi, plain cheese Maggi.
हाय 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 हाय, थांबा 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 थांबा, जाते. बस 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 बस,
मारलं.
झालंय आता.
हा
एवढं सगळं सांगितलं, आमच्या लक्षात गेलंय, पण तरी पण आम्हाला म्हणजे कांदा भजी खाऊयात का आपण?
येस, कांदा भजी तो बनताय.
कांदा भजी आणि गरम गरम द्या मस्त, कुरुम कुरुम.
एक कांदा भजी.
You not have hot hot hot.
हा हा हा,
<laughs>
मला काय राहिलं? मला मॅगी जस्ट मिनिट बेटा.
ओके,
एकच प्लेट द्या मला. मला
एकच प्लेट हवी आहे.
मॅगी पॅकेट टाकायचं, माझी तरी पॅकेट
बरं द्या द्या द्या, हो द्या द्या द्या.
थोडी द्या.
कुठल्या कशात?
डॅम्बेज पिक्चर, डॅम्बेज माहिती आहे का?
होय का?
मगर पुरी बुलता का बुलता डॅम्बेज डॅम्बेज.
डॅम्बिस पिक्चर.
त्याच्यामध्ये तुम्ही भुट्टा भाजताय.
हो,
येस,
तुमचा लुक पण असं जरा डॅम्बिस वाटतो पण खरंच आहे का?
मी पहिल्यापासून डॅम्बेज. हो, मी स्वतःला सुद्धा
Thank you दादा.
cheers करा माझ्यासोबत.
Cheers cheers cheers.
cheers.
Yes, very nice taste. Come on, have fast.
चल आता हे तुम्हाला मग अशी पाणीपुरी भरवली होतीस की नाही, स्वतः मला तुला कांदा भजी.
Thank you.
<laughs> तुला आवडते कांदा भजी?
खूप आवडलं.
खूप गरम आहे का? प्रचंड गरम आहे.
माझ्या मते खरं सांगू का,
हम्म.
बाहेर जेव्हा जेव्हा फिरायला येतो भजी, आता मॅगीचं वेळ लागलाय म्हणून, आता अदरवाईज आमच्याकडे भजी आणि भेळ.
हम्म. हम्म.
त्यात कोल्हापूरची आम्ही असल्यामुळे आम्हाला भेळ जरा जास्त आवडते. कुठेही जा खायला भेळ ही मस्ट आहे. आणि भजीची आठवण मला सांगायची आहे.
हा, सांग ना प्लीज.
येस, सो माझ्या घरापासून ज्योतिबा आणि पन्हाळा खूप जवळ आहे कोल्हापुरात.
हम्म. हम्म.
त्यामुळे आम्ही जेव्हा जेव्हा पन्हाळ्यात जातो फिरायला, पन्हाळ्यात एवढं भारी वातावरण असतं, त्यात पन्हाळ्याच्या कडेला बसायचं वरती आणि गरम गरम भजी एन्जॉय करायची, बास, काहीच नाही.
हम्म. हम्म.
खूप भारी वाटतं का. आणि दर पावसाळ्यात किंवा दर थंडीत आम्ही पन्हाळा ज्योतिबा फिरायला जातोच. ज्योतिबा तर नेहमीच जातो, पण पन्हाळागड नेहमी फिरायला जातो.
जातेसच है ना? बरं,
तिथे जाऊ.
कुठे? पन्हाळ्याला?
हा, आपण जायचं ना, येणार ना? रेडी?
चल मी चालले, मी घेऊन, मला घेऊन चल तू.
आम्हाला आता नेक्स्ट एपिसोड आपण तिकडे करूया, मस्त तांबडा पांढरा वरबडू येत असा है ना.
<laughs> बरं,
भुक्कड बिंग भुक्कड मी दाखवते काय आहे मग. डन.
चहा पाहिजे तुला?
हो प्लीज दादा, मस्त चहा द्या दोन.
सो 2 चहा द्या. चहा येईपर्यंत एक सरप्राईज आहे तुझ्यासाठी.
हा अजून?
सरप्राईज म्हणजे क्रॉस चेक विथ अमृता असं काहीतरी आहे.
बर, ओके,
आणि त्याच्यामध्ये मी तुला काही, मी तुझ्या बहिणीला पूजाला तुझ्या बहिणीला काही प्रश्न विचारले होते.
बर.
सो तू तिला किती ओळखतेस हे मी आता तुझ्याकडनं क्रॉस चेक करते, बघू तू येस, ठीक आहे.
म्हणजे मी तिला किती ओळखते? बापरे दीदी.
<laughs> पूजाचा आवडता खाद्यपदार्थ कोणता?
ओके. ओ शिट. दीदीला माझ्या आवडतं, I think चिकनच आवडतं. आमच्या सगळ्यांनाच चिकन आवडतं.
चूक दीदी चूक. तुझ्या दीदीला चायनीज आवडतं असं तिने मला उत्तर दिलंय.
बर, सॉरी. हा,
पूजाचं आवडतं फिरायचं ठिकाण?
बापरे, ती खूप फिरत असते. आमची सगळ्यांची कंप्लेंट असते खूप खूप फिरते म्हणून. पण माझ्या मते तिला लोणावळा और म्हणजे थंड हवा जिथे आहे तिकडे वगैरे फिरायला जास्त आवडतं.
<laughs> चूक.
तिला मोस्टली बीचेसला जायला आवडतं, पण दापोली त्यातल्या त्यात तिचा favourite आहे.
ओ right right, sorry sorry sorry.
पूजाचा आवडता रंग कोणता?
हे मला माहित होतं, हे मला माहित होतं, पण मी सांगितलं नव्हतं.
पूजाचा आवडता रंग कोणता?
दीदी सॉरी, दीदीचा माझ्या आवडीचा रंग म्हणजे व्हाईट.
<laughs>
तिनेच मला हे सांगितलेलं की आज तू व्हाईट घालून जा.
हो ना?
येस, पांढरा रंग तिला खूप आवडतो.
पूजाचा आवडता छंद कोणता आहे?
Singing, that is right. Actually singing नाही, किंवा सिंगिंग पण आहे, सिंगिंग पण आहे. I think drawing or something.
Yes, बरोबर ताई, बरोबर.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर. येस, छंद मी ओळखलेलं आहे.
<laughs>
हा,
पूजाला तुझ्यातली आवडती गोष्ट कोणती असेल?
माझ्यातली मी तिला पूर्ण आवडते, काहीच आवडत नाही असं नाहीये, तर मी कम्प्लीट आवडते. आणि तिला माझ्यातली आवडणारी गोष्ट I think माझ्या हातचं जेवण.
शी is hard working असं तिने मला ते तिला खूप आवडतं.
अच्छा, ओ राईट राईट राईट, thanks.
तिला तुझ्यातली एक गोष्ट खटकते, तुला काय वाटतं की तिला असं?
माझ्या मते माझ्यातला तो मे बी मी खूप फ्रेंडली राहते लोकांसोबत, और मी खूप रागीट रागपणा करते मे बी, त्यामुळे नाही का? पण ओके
बरोबर, म्हणजे थोडीशी जवळ होतीस, पण तिचं असं म्हणणं आहे की तू पटकन विश्वास ठेवतेस सगळ्यांवर.
ठेवतेच, राईट नाही एक्झॅक्टली.
येस,
की तिचं म्हणणं असं नेहमी की माझ्या बऱ्याच जे जवळचे आहेत त्यांच्यासोबत मी खूप फ्रेंडली वागते असं तिचं म्हणणं आहे.
हो का?
त्यामुळे ती म्हणते की जरा असं विश्वासाच्या बाबतीत जरा काळजी घेत जा, असं नेहमी म्हणणं असतं.
बरं, पूजाचा आवडता कोणता सिनेमा आहे?
सिनेमा ती खूप कमी बघते, पण माझ्या मते तिला हॉरर सिनेमे आजकाल खूप
ये <laughs> पूजा ताई खूप ओळखते तुझी तुला बहीण. पहिली दोन उत्तर प्रश्न फक्त चुकले असतील, पण बाकीचे सगळे प्रश्न तिने प्रश्नांची बरोबर उत्तर दिली.
येस, कारण आम्ही म्हणजे हा सेगमेंट माझ्या मते माझ्या बहिणीसोबत मी करतीये, रादर माझ्या फ्रेंड आणि कोणासोबत करण्यापेक्षा मला खूप भारी वाटलं ही गोष्ट, कारण हे काहीतरी युनिक होतं पहिली गोष्ट.
आजचा.
आणि माझ्या इंडस्ट्रीमध्ये असं नाही की मला कोणी म्हणजे फ्रेंड्स नाही किंवा काही असं नाहीये, पण माझी बहीण ही माझ्या सगळ्या म्हणजे माझी आई पण आहे, माझे वडील पण आहे, माझे सगळे फ्रेंड्स, सगळ्यांचं ती आहे म्हणजे एक मेन पार्ट. सो माझ्या मते ती होल लाईफ आहे माझी बहीण.
<laughs> येस,
सो फ्रेंड कोणी नसेल माझ्या खडक असलं पण मी तिच्याच सोबत येते.
येतेस का?
येस, तिला घेऊन येऊ आपण.
आपण नेक्स्ट टाइम पुन्हा आता एक एपिसोड. <laughs> so चहा.
Thank you, thank you.
हो, Cheers.
Cheers.
वा, तंदुरी चहा.
काय मज्जा येते. सो आता तुला पत्र लिहायचंय आणि पत्र मनापासून लिही.
बर, हो,
तुला ज्याला thank you बोलायचंय, ज्याच्याशी मनातल्या भावना शेअर करायच्या त्या तू पत्रातून लिही.
ओके.
लहानपणी लिहिलंयस कधी पत्र?
म्हणजे लहानपणी ते झालंच आहे, पण मध्ये बिग बॉसच्या ह्याच्यात पण आम्हाला एक असा सेक्शन होता की जिथे आम्हाला घराकडून पत्र येणार होते, घरच्यांकडून.
हा. हा.
तर त्यावेळेस मी तेव्हा खूप इमोशनल झाले होते आणि जितूने ते आम्हाला सगळ्यांची पत्र वाचून दाखवलेली.
हा.
सो येस, खूप इमोशनल पार्ट आहे, पण माझ्या मते खूप सुंदर ठिकाणी येऊन मला हा सेगमेंट करायला मिळतो.
हो.
So I am so lucky.
yes. <laughs> तयार आहेस ना तू? आपण जाऊया आता पत्र लिहू.
Yes. माहिती आणि इकडे माहिती आहे का, या साईडला बॅकवॉटर पण आहे.
तिकडे ही हो का?
आणि हा बॅकवॉटरला मध्ये म्हणजे आता पाणी येत नाही, पण पावसाळ्यात खूप कमाल पाणी येतं तिथे आणि खूप भारी वाटतं, खूप भारी वाटतं
पावसाळ्यात. ओके. सुंदर जागा आहे म्हणजे काय.
आणि खूप म्हणजे मजा येते, म्हणजे मी रिफ्रेश होते इथे आल्यावर.
हो ना, आणि आहेच अगं असा हा स्पॉट. सो तुझ्या मनातल्या भावना या पत्रात लिही.
Okay, <laughs> let's go. So हा सेगमेंट जरा खूप जास्त इमोशनल होता सायली माझ्यासाठी, की लोकांना कितीही मी वरून खूप बोलकी आहे, बबली आहे असं मला खूप जण म्हणतात, पण आतमधून मी खरंच खूप इमोशनल आहे.
<laughs> सो मला पण ही इमोशनल वाली अमृता आज पहिल्यांदा कळते आणि ती पत्र लिहिताना सुद्धा खूप इमोशनल होत होतीस तू.
आणि <laughs> येस, आणि हे माझ्या फॅमिली मेंबरला माहिती आहे, जे कोणी आहेत तर सगळ्यांना माहिती आहे की मी आतमधून तशी खूप इमोशनल आहे. आणि माझ्याच एका फॅमिलीला मी हे पत्र डेडिकेट केलंय, ते म्हणजे माझ्या मोठ्या भावाला, आमचा लाडका भैया.
हम्म. हम्म. हम्म.
हाय भैया उर्फ विकी अमित, कसा आहेस रे? I know मी हा तुला प्रश्न विचारून खूप दिवस झालेत आणि त्यासाठी मनापासून सॉरी. सगळ्यात मोठा म्हणून खूप जबाबदाऱ्या तुझ्यावर आल्या अचानक. त्यात तू आम्हाला म्हणतोस तसं माझ्या लाडक्या देखण्या बहिणी, बाळ म्हणतोस आम्हाला, पण कधीच तू आम्हाला तू मोठा भाऊ आहेस याची जाणीव करून दिली नाहीस.
भैया, आज हे पत्र तुझ्या आठवणीत लिहितीये आणि निमित्त पण खूप खास आहे. मला माहिती आहे आता आपण सगळे एकत्र राहत नाही, तू कोल्हापूरला आहेस, आम्ही पुण्यात आहोत, पण तू आमच्यासाठी काय आहेस आणि कसा आहेस हे या पत्रातून नाही सांगता येणार. म्हणजे अचानक तुझ्या अंगावर आलेल्या त्या डागामुळे असू दे किंवा परिस्थितीमुळे असू दे, तू प्रत्येक वेळी खूप स्ट्रॉंग आहेस हेच दाखवून दिलंयस. आम्ही कायम तुझ्या पाठीशी आहोत हे मला तुला नेहमी सांगायचंय आणि आयुष्यभर हे असंच राहणार आहे हेही मला तुला सांगायचंय. भाऊ म्हणून तू ज्या गोष्टी आमच्या दोघींसाठी करायला हव्या होत्यास त्या तू सगळ्या केल्यास. जरी मम्मी डॅडी तुला म्हणत असतील की तू करत नाहीस, तरी तू ते तुझ्या पद्धतीने करत आलायस. बिग बॉस मध्ये असताना डॅडी माहीत झाले, मम्मी माहीत झाली, माझी दीदी माहीत झाली, पण यार तुझी सोनू तुझ्याबद्दल सांगायला जरा विसरली, आणि त्यासाठी परत एकदा सॉरी. ह्या पत्राद्वारे मला तुला फक्त एवढंच सांगायचंय, तुझी सोनू तुझ्या आणि माझ्या लाडक्या बहिणीच्या नेहमी पाठीशी असणार. बाकी आपण व्हिडिओ कॉलवर बोलूच. आणि रडत वगैरे काही नाहीये, जरा डोळ्यात हे गेलंय, बाकी काही नाही. I love you.
<laughs> Amu, खरंच तू <laughs> खूप इमोशनल पत्र लिहिलंस आणि तुझं किती प्रेम आहे तुझ्या दादावर हे तू आज.
<laughs> Yes yes yes, कारण कधी माझ्या मते thank you so much Lokmat आणि तुमच्या सगळ्या टीमला, की आपल्याला कधीच आपल्या रिलेटिव्ह बद्दल किंवा कुणाही बद्दल व्यक्त होता येत नाही, खूप कमी. आणि इतकं आता फास्ट झालंय सगळं आणि आपल्या इंस्टाग्राम आणि ह्या सोशल मीडियामुळे ना आपण कनेक्ट नाही राहत कोणासोबतच. सो हे आता जाणवायला लागलंय अचानक. आणि हे असे काही सेगमेंट आले की कळतं की यार नाही, आपली फॅमिली, आणि मी जरा खूप खूप प्रेम करते माझ्या पूर्ण फॅमिलीवर. सो ते तिकडे नीट असले की मला इकडे छान वाटतं. आणि ते आता सगळेच कोल्हापूरला आहेत आणि मी आणि माझी दीदी फक्त पुण्यात आहोत. सो येस, thank you आणि मजा आली मला.
मज्जा आली ना?
येस,
येस. सो <laughs> जाता जाता खूप जोरात स्माइल दे चल. ठीक आहे.
<laughs>
<laughs> So thank you so much Amruta.
thank you, thank you, खूप मजा आली.
मला वेळ, येस, मला पण खूप मज्जा आली. मला एक वेगळं पुणे कळालं.
येस,
खूप छान वेगळ्या प्रकारचं पुणे तू मला एक्सप्लोअर केलंस. Thank you so much.
thank you.
हे क्षण तू मलाही the less, मलाही खूप छान आठवणी दिल्यास पुण्यातल्या.
Yes
Thank you मला वेळ दिल्याबद्दल. आणि जाता जाता आपण सांगूयात आमच्या प्रेक्षकांना, बिंग भुक्कड या कार्यक्रमाला खूप प्रेम द्या, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा <laughs> आणि सबस्क्राईब करा.
येस, नक्की. आणि माझ्या मते लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा बरं का. बिंग भुक्कड लय भारी आहे.
<laughs> Thank you so much Amruta.
Thank you, bye.